हॅलो मित्रांनो, आज आम्ही आलतो व्हिडिओ काढायला आणि हे माझे मित्र तर तुम्ही बघू शकता, एवढे गांडू मित्र आहे, लय लांब लांब पळतोय, जागेवर थांबतच नाही.
बाबा भेटला. बाबा दाखव आपले बाबा.
ह्यो माझा भाऊ आहे आणि ह्यो पण माझा भाऊ आहे, बघू शकता. पण हे ह्यो गांडू लय हे हे लय माटलेलपणा करतोय यार, काय सांगू आहे का लय.
आम्हाला नाही बघायचं. अयो.
तर आम्ही व्हिडिओ काढणार आहेत, तुम्ही बघा, तुम्हाला आम्ही दाखवतो.
मला काढ बरं, माझ्या लांबूनच. काय लांबूनच काढ ना. अरे असाच नाही नाही सेल्फी.
फोटो काढता, फोटो काढ व्हिडिओ. होय, खतरनाक आला.
फोटो दाखव कसा आला, फोटो दाखव, ए फोटो दाखव कसा आला शकता.
आई, मला पाठव, मला पाठव. धाव.
तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या गावाकडं फोटो काढतो.
मित्र नाही बघत, मैत्रिणी पाठवतोय.
येडगांडे, येडगांड्याला आता काय बोलावं, येडगांड्याला काय, हे बघा आता कुठे गेलंय बघा येडगांडे. याला काय अक्कल नाही, कुठं जावं कुठं काय करावं. चला तुम्हाला दाखवतो फोटो कसे काढले, फोटो दाखव रे.
मग सगळे पाठव मला, सगळे पाठव सगळे.
हे हे बघू शकता तुम्ही फोटो. आणि दुसरा हे दाखव, हे कसं नासत आहे गाडीवर सकट शांत झाला ना बा, गाडीवर तरी शांत असेल बाबा. आला हे मित्र कुठंच न्यायचे लायकीचे नाही तर कुठं पण नेलं का माणसं त्या येऊन करून राहिले तर काय बोलावं आता यांना.
आमची सेवा तुला साथ कोण नाही देणार.
बघा ऐका, एवढे दलिंदर पण एवढं माणसं सव घालते तर माणसं. अरे कोणत्या हॉटेलला न्यायचं म्हटलं ना, अरे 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 लय अवघड आहे बा.
आमचीच गाडी मग उतर खाली मग.
ऐका आता काय म्हणा बाबा, सॉरी बाबा, सॉरी सॉरी दादा.
हा, यायचं असलं तर नाही तर उतर गाडी मग. गाडी आमची,
या अशी सव घाले तर त्यासाठी ना मित्राला कुठंच न्यावं नाही. आणि नेलं तर हे खायचं ते खायचं हे ते, आणि पैसे द्यायला फक्त मी. अरे फक्त गाडी आले घेऊन.
गाडी आमची आहे, गाडी आमची, पैसे द्यावं लागते तुला. गाडी पेट्रोल म्या टाकलं ना पण. अरे पण गाडी मपली ना.
बघा असे दलिंदर झाले मित्र का, अरे हे मित्र का दुश्मनच आमचे, काहीच का ना बा.
पण पेट्रोल म्या टाकले.
मित्रांनो तुमच्या तुमच्याकडे असे मित्र असले तर शेअर करा त्यांना.
Bye bye, Tata.
Tata.